badlapur रेल्वे स्थानकातील होम प्लॅटफॉर्म आता पुन्हा एकदा चर्चेत आलाय, कारण रेल्वे स्थानकावरील होम प्लॅटफॉर्मचं काम अर्धवट अवस्थेत सुरू असताना देखील घाईघाईत उद्घाटन करण्याचा प्रयत्न केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील यांच्याकडून केला जात असल्याचा आरोप बदलापुरातील महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केलाय. होम प्लॅटफॉर्मचं काम अपूर्ण अवस्थेत असताना चोवीस फेब्रुवारी रोजी केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील यांनी उद्घाटन केल्यास आम्ही काळे झेंडे दाखवून याचा निषेध करू, असा पवित्रा बदलापुरातील महाविकास आघाडीच्या नेत्यांनी घेतलाय. आज महाविकास आघाडीच्या नेत्यांनी बदलापूर रेल्वे स्थानकातील होम प्लॅटफॉर्मच्या सुरू असलेल्या कामाची पाहणी करून स्टेशन मास्तरांना हे उद्घाटन रद्द करण्याबाबतचं निवेदन दिल्याची माहिती बदलापूर काँग्रेसचे शहराध्यक्ष संजय जाधव यांनी दिली.
पत्र्याच्या शेड्स नाही, शौचालयाची व्यवस्था नाही, टाईल्सचं काम झालं नाही, पी सी सी वर्क चालू आहे, अ, शौचालयाची व्यवस्था नाही, अनेक सुविधा आहेत. हां, आसन व्यवस्था नाही तिथे नागरिकांना, आपल्या प्रवाशांना बसण्यासाठी. त्यासाठी आम्ही जेव्हा आम्हाला कळलं की चोवीस तारखेला घाईघाईत अ, विद्यमान खासदार अ, हे उद्घाटन करण्याच्या ह्याच्यात आहेत, तयारीत आहेत, त्यामुळे आम्ही आज अ, स्टेशन मास्तरांची भेट घेतली. त्यांना तिन्ही पक्षांचं आमचं महाविकास आघाडीचं निवेदन दिलं. आत्ता इथून आमचा माणूस डी आर एम ऑफिसला जाणार आहे, तिथेसुद्धा ते निवेदन देणार आहे. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये चोवीस तारखेचं होम प्लॅटफॉर्मचं उद्घाटनाचा कार्यक्रम रद्द करणार असं आम्ही त्यांना सांगितलं की हे रद्द करा, काम पूर्ण करा आणि बि-, नंतर बिलकुल तुम्ही करा, काय हरकत नाही आमचं, परंतु अर्धवट कामाचं तुम्ही श्रेय घेऊन, अ, लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे काम करता, हे चुकीचं करताय, त्याला आमचा महाविकास आघाडीचा तीव्र विरोध आहे. आणि जर तुम्ही चोवीस तारखेला आमचा विरोध झुगारून सुद्धा तुम्ही जर समजा उद्घाटन करण्याच्या मनस्थितीत असाल, कराल, तर त्या दिवशी आम्ही त्या ठिकाणी निश्चितपणे निषेध व्यक्त करू. काळे झेंडे आम्ही त्यांना दाखवून त्यांचा निषेध करू. अ, आमच्या ह्या आमच्या आंदोलनाच्या बरोबर आम रेल्वे प्रवासी संघटना आहे, रेल्वे प्रवासी आहेत. कारण आपण बघितलं की मध्य रेल्वेवरचं अतिशय महत्त्वाचं स्टेशन आहे Badlapurstetion आहे. इथून जास्त रेव्हेन्यू सेंट्रल रेल्वेला मिळतं आणि अशा परिस्थितीत ह्या ठिकाणच्या नागरिकांना, प्रवाशांना काय सुखसोयी रेल्वे देते ते आपण बघितलं जातं. त्यामुळे आम्ही रेल्वे प्रवाशांच्या पाठीशी आहोत आणि आम्ही जोपर्यंत हे काम पूर्ण होणार नाही तोपर्यंत उद्घाटन करू नये अशी प्रमुख आमची मागणी आहे आणि त्या भूमिकेवर आम्ही ठाम आहोत.
तर स्थानकातील मूलभूत सुविधांची अनेक कामे अद्याप अपूर्ण असून जवळपास सहा महिन्यांपर्यंतचा वेळ हे काम पूर्ण होण्यासाठी लागू शकतो. मात्र आगामी लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून केवळ मते मिळवण्यासाठी हा उद्घाटनाचा घाट घातला असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष शैलेश वडनेरे आणि वंचितचे दत्ता गायकवाड यांनी केलाय.
नाही, नक्कीच या ठिकाणी आपण सर्वजण आलेलो आहोत. बघा, या ठिकाणचं होम प्लॅटफॉर्मचं काम अजिबात पूर्ण झालेलं नाही आणि म्हणजे पूर्ण होण्याच्या अवस्थेत पण नाही आहे, म्हणजे प्राथमिक अवस्थेत आहे, म्हणजे कामं फक्त सुरू झालेली आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये म्हणजे फक्त रंगरंगोटी बाकी असेल आणि त्यावेळेला जर उद्घाटन करत असतील तर आपण समजून घेऊ शकतो, परंतु कामं खूप प्राथमिक अवस्थेत आहेत. या कामांना सहा महिन्यापेक्षा जास्त वेळ लागेल. त्यामुळे निवडणूक डोळ्यासमोर ठेवून मला वाटतं खासदारांनी, राज्यमंत्री जे आहेत त्यांनी या ठिकाणी उद्घाटनाचा घाट घातलेला आहे, मतांसाठी घातला आहे, सत्तेसाठी घातलेला आहे घाट, परंतु हा मला वाटतं नागरिकांच्या आणि रेल्वे प्रवाशांच्या जीवाशी खेळ आहे. तर निश्चितपणे महाविकास आघाडी याचा निषेध करते आणि या ठिकाणी उद्घाटन होऊ नये हा आमचा प्रयत्न आहे आणि उद्घाटन करण्याचा प्रयत्न झाला तर त्याचा निषेध पण केला जाईल आणि तो हाणून पाडण्याचा प्रयत्न निश्चितपणे आमच्यामार्फत केला जाईल. या ठिकाणी आम्ही सर्व जमलेलो आहोत, या ठिकाणी याचा निषेध व्यक्त करतो. सर्वच पक्षामध्ये आहेत, काँग्रेस पक्ष आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे आणि शिवसेना उद्धव ठाकरे आहेत आणि वंचित आघाडी, सर्व पक्षाचे कार्यकर्ते, संपूर्ण महाविकास आघाडी या संपूर्ण या उद्घाटनाला या ठिकाणी संपूर्णपणे विरोध करत आहे.
विरोध म्हणून करत नाही आहेत, तर इथली प्राथमिक परिस्थिती बघता इथे बरीचशी कामं अर्धवट परिस्थितीत आहेत, जेणेकरून ही कामं तीन चार महिन्यात सुद्धा पूर्ण होणार नाहीत. आणि खासदारकी डोळ्यासमोर ठेवून जर कोणी त्याचं श्रेय घेण्यासाठी करत असेल तर नक्कीच याला विरोध आम्ही करणारच आहोत. कारण या प्लॅटफॉर्मवरती छतसुद्धा नाही आहे. उन्हात रणरणत्या उन्हात लोकांना उभं राहायला लागणार आहे. वृद्ध आणि बाल या परिस्थितीत कसे तिथे उभे राहतील, म्हणून हा विरोध आहे. जिथे शौचालयाची पण व्यवस्था नाही आहे, जिने नाही आहेत, वृद्ध लोक असतील तर त्यांना सरकते जिने पाहिजेत, ते सुद्धा नाही आहेत. आणि होम प्लॅटफॉर्मला सगळ्या सुविधा सगळ्याच सुविधा अपूर्ण असताना जर कोणी या प्लॅटफॉर्मचं उद्घाटन करून ते वापरात आणणार असेल त्याला आमचा निश्चित विरोध असेल.
त्यामुळे येत्या चोवीस तारखेला केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील हे बदलापुरातील महाविकास आघाडीच्या विरोधाला झुगारून होम प्लॅटफॉर्मचं उद्घाटन करणार की विरोध लक्षात घेऊन उद्घाटन कार्यक्रम रद्द करणार हे पाहणं महत्त्वपूर्ण ठरणार आहे. Darshan Sonawane, Ekmat news, Badlapur. Instagramच्या माध्यमातून एका महिन्यात तब्बल एकतीस लाख प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेल्या ekmat न्यूजच्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी ekmat न्यूजला Instagramवर फॉलो करा.